भागवत मारुतराव देशमाने, राहणार दस्तापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हं. पद?
पद ज ग्रामपंचायत ऑपरेटर, सी एस ऑपरेटर काम म्हणून काम करत होतो.
बरं, काय झालं तुमच्यासोबत?
आमच्यासोबत बावीस महिन्याचा पेमेंट बाकी ठेवला अगोदर आणि ग्रामपंचायतचा ठराव घेऊन त्याने काढलं म्हणतात.
हं.
ग्रामपंचायत सदस्य आणि सूचकला बी मग सूचक म्हणून ज्याचं नाव आहे त्याला देखील माहिती नाही ठराव ठराव केलेला, सदस्याला देखील माहिती नाही आणि विशेष म्हणजे सर उपसरपंच म्हणून त्याला देखील माहिती नाही. आणि त्यांनी तसं पत्र दिले, ते तसे पत्र व्यवहार आम्ही आ- आतापर्यंत जवळजवळ दोन महिने झालं करतो आहे. त्याचा आम्हाला बी डी ओ सी ओ साहेब आम्हाला त्याचं काही उत्तर देत नाही आहेत.
आता तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी आम्हाला कामावून कमी केलेलं आहे, आम्हाला कामावर जॉईन करून घ्यावे आणि पगार करून द्यावे.
किती दिवसाचा पगार बाकी आहे?
बावीस महिन्याचा पेमेंट बाकी आहे.
बरं, का देत नाही ते?
ते त्यांना माहिती सर. आम्हाला ग्रामपंचायतनं भक्तराज सोळंकेनं आतापर्यंत ठराव घेतलेला ते सुद्धा माहिती नाही. आणि का काहीच दिलं नाही.
तुम्हाला काही नोटीस बिटीस दिली कामावून काढलं म्हणून?
फेरिंग झाल्या म्हणतात, पण फेरिंगची आम्हाला कोणतीच पोहोचली नाही पोहोच पावती.
आता तुम्ही पुढं काय करणार?
आता आम्ही उपोषण करणार, जीव आमरण उपोषण करणार.
तुम्हाला प पदावर न घेतल्यास?
नाही घेतल्यास.
ठीक आहे.